आपली गाय दुसऱ्याच्या कळपात जाणे गुराख्याच्या जीवावर बेतले. मारेकरी गुराख्याला दोन दिवसांची पोलीस कोठडी. क्षुल्लक कारणावरून एका गुराख्याने दुसऱ्या गुराख्याला संपवल्याची घटना दिनांक बावीस सप्टेंबरला आर्णी तालुक्यातील अंजनखेडच्या जंगलात घडली आहे. सदर घटनेतील अटकेतील मारेकरी गुराख्याला पोलिसांनी न्यायालयापुढे हजर केले असता न्यायालयाने दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. लक्ष्मण चंपत सिडाम असे मारेकरी गुराख्याचे नाव आहे, तर लक्ष्मण परसराम बोटरे असे मृत्यू पावलेल्या गुराख्याचे नाव आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सदर दोन्ही गुराखी अंजनखेडच्या जंगलात आपापल्या कळपातील गावातील पाळीव गुरे नेहमी चारत होती. सदर घटनेच्या दिवशी एका कळपातील गाय दुसऱ्या कळपात गेल्याने मारेकरी गुराख्याला या क्षुल्लक कारणाचा राग अनावर होऊन मयत गुराख्याला काठीने बेदम मारहाण केल्याने उपचारादरम्यान सदर गुराख्याचा मृत्यू झाला असल्याचं पोलिसांना दिलेल्या तक्रारीत नमूद आहे. पोलिसांच्या चौकशी दरम्यान मारेकरी गुराख्याने गुन्हा गुन्ह्याची कबुली दिली आहे. तसेच पोलिसांनी कडेकोट बंदोबस्तात घटनास्थळी मारेकरी गुराख्याला नेऊन घटनेचे प्रात्यक्षिक इन कॅमेरा मारेकरी गुराख्याजवळून करून घेतले आहे. तसेच मारहाणीत वापरलेली काठी घटनास्थळावरून जप्त केली आहे. सदर घटनेचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी रजनीकांत चुलुमुल्ला यांच्या मार्गदर्शनात ठाणेदार केशव ठाकरे, पोलीस उपनिरीक्षक स्वाती वानखेडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत देशमुख, सागर दानडे, जमादार मनोज चव्हाण, सतीश चौद चौदार, अतुल तांगडे, नबी शेख, अशोक टेकाळे, पोलीस अंमलदार अमोल काणेकर, विशाल गावंडे, समीर बन, अरविंद चेमटे करीत आहे. प्रतिनिधी राहुल मस्के, आर्णी, यवतमाळ.